पिढ्या गणती याला होऊन गेलेलं आहे. तर याच्याकरता मी आज जाहीर करतो, पुढल्या वर्षी यात्रेनिमित्त मी 51,000 रुपये हे सर्वांचे माझ्या कष्टाचे, कोणाच्या हरामाचे नाही आहे, माझ्या कष्टांचे. देवीचा एक भक्त म्हणून मी आज माझी इच्छा झालेली आहे. फक्त तरुण पिढीला माझी एवढीच विनंती आहे की हे मंदिराचं जे काम आहे तर हे थोडं धोरणात लावून आणि परंपरा ही चांगल्या पद्धतीने अशी करून द्यावा. आणि हे जे चार दोन जे करणारे खाणार आहेत, याला पण थोडंफार कवर व्हावं. कारण या चार लोकांकरता आलेल्या प्रभावानुसार आपल्या यात्रेला जे तरुण पिढीनं फार चांगल्या पद्धतीने जे प्राधान्य दिलेलं आहे आणि अगदी उत्सवात जे आपल्या सगळ्या तरुण पिढीचं खरं तर जुन्या माणसांनी आणि इथून मागल्यांनी जी जत्रा करीत होते त्यांनी हे पाहणं आणि शांततेनं हे जे चाललंय हे आज आपल्या प्रभू वाडगावचं माझा तरी विचार आहे की नगर जिल्ह्यात नाव लौकिक झाल्यासारखं आहे. आणि मला बऱ्याच आपल्या तरुण पिढीने सगळ्यात सांगितलं होतं की बाबा तुमच्या काळातली जत्रा आणि आमच्या काळातली जत्रा बघा. म्हणून माझी अशी इच्छा झाली की बा आपली जन्मभूमी आणि कर्मभूमी आहे, तर ह्या जन्मभूमीत आणि कर्मभूमीत आपण बी आपलं जे कुलदैवत आहे त्या दैवत आशीर्वाद घेण्याकरता जावा. आणि खरोखरच मला मी आज जवळजवळ चौथी बार आहे की मी ह्या तरुण पिढीचा इतका भरभरून आभारी आहे की हे वाडगाव वाडगाव म्हणजे नामांकित काम झालं. आणि कोकणं, कोंबडे किंवा अनेक आपल्या वाडगावला जी नाव ठेवणारे काही कंपनी होती, तर ह्या कंपनीचं या तरुण पिढीनं जे भुजबळ भरवते केलंय आणि त्याच्या नाकाचा जे शेंडा कापून घेतला ठेवणारे नाव ठेवणार तर मला एवढं वाटतं की अशी पोरं काहीतरी परंपरा तरुण पिढीनं पण पुढे व्यवस्थित चांगल्या पद्धतीने नाव देताना काही करतात आणि सर्वांना समाज सगळ्या टोटल समाजाला धरून सगळ्याच्या विचाराने चांगल्या पद्धतीने आपल्या देवीचं मंदिर अगदी थोडक्यात आता बऱ्याच जुनं झालेलं आहे. महालक्ष्मी मंदिर आता जुनं झालंय, कारण पिढ्या गणती याला होऊन गेलेलं आहे. तर याच्याकरता मी आज जाहीर करतो, पुढल्या वर्षी यात्रेनिमित्त मी 51,000.
हे सर्वांचे, माझ्या कष्टाचे, कोणाच्या हरामाचे नाही आहे, माझ्या कष्टांचे. देवीचा एक भक्त म्हणून मी आज माझी इच्छा झालेली आहे. फक्त तरुण पिढीला माझी एवढीच विनंती आहे की हे मंदिराचं जे काम आहे तर हे थोडं धोरणात लावून आणि परंपरा ही चांगल्या पद्धतीने अशी करून ठेवा. आणि हे जे चार याला पण थोडंफार कवर व्हावं. कारण या चार लोकांकरता कुणाच्या हरामाचे नाही आहे, माझ्या कष्टांचे. देवीचा एक भक्त म्हणून मी आज माझी इच्छा झालेली आहे. फक्त तरुण पिढीला माझी एवढीच विनंती आहे की हे मंदिराचं जे काम आहे तर हे थोडं धोरणात लावून आणि परंपरा ही चांगल्या पद्धतीने अशी करून ठेवा. आणि हे जे चार याला पण थोडंफार कवर व्हावं. कारण या चार लोकांकरता 100 लोकांपैकी 10 लोक जर करणारे असले तर 90 लोकांची बदनामी होती. कारण एका मूर्खामुळं अख्ख्या जातीची बदनामी झालेली आहे. तशी 10 करणाऱ्यांनी अख्ख्या वाडगावचं नाव बदनाम करू नये. माझी एवढीच हात जोडून कळकळीची विनंती आहे. माझे दोन शब्द संपवतो.
बोल लक्ष्मी की!
आताच आपले बटुळे बाबा जे आहेत त्यांचे खास सुंदर आणि चांगले विचार आहेत. ते आपल्या मातृभूमीतले, आपल्या कर्मभूमीतले असून त्यांना आपल्या गावाविषयी आपुलकी, आपल्या गावाविषयी प्रेम आहे. आणि म्हणून ते त्यांनी मला कालच फोन केला होता, सर मी कुठे असू मी यात्रेला आवर्जून उपस्थित राहणार. आणि असंच नाही, ते प्रत्येक वर्षी आवर्जून उपस्थित राहतात. असे या बटुळे बाबांचं आपलं सर्व यात्रा कमिटीच्या वतीने, सर्व यात्रा उत्सव कमिटीच्या वतीने, समस्त गावकऱ्यांच्या वतीने त्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत, खूप खूप अभिनंदन.
टाळ्या.